कुठं शोधू त्याला? बायकोला आधार आला. बायको सांगू लागली त्यांनी, अहो आज तरी मरायचे, उद्या तरी मरायचंच किंवा तरी एक दिवस थांबा की धनी, जा भेटा त्या बाळू धनगराला. अहो काहीतरी मार्ग निकळ, तुम्हाला कामाला ठेवल, तुम्हाला जमीन जुमला कसायला देईल, काहीतरी करू जावं, एक दिवस तरी माझ्या लेकरांना पाहू द्यावं. नका धनी असं करू. बायकोचं आईलं सकाळच्या पारी उठला, आंघोळ पांघोळ केली. तारीख होती 20 फेब्रुवारी 1955, वार होता रविवार आणि तो दिवस होता महाशिवरात्रीचा. कुठला दिवस होता माही दादांनो? महाशिवरात्र. पाणी प्याला आणि निघाला चालत. शेजारच्या गावातून एका माणूस शेतकऱ्याकडून 20 रुपये दिलं. अरे देवाने बोलावले, मार्ग का निघणार नाही? 20 रुपये दिलं, 20 रुपये घेतलं. ह्याच्यामध्ये कोल्हापुरात आला, कळलं अक्कल कुठं आहे, निपाणीच्या जवळ आहे. निघाला निपाणीकड. तिथं गेल्यावर कळलं बाळू धनगराची बकरी इकडं नाही, नंद्याळ करड्यालच्या परिसरामध्ये आहेत. म्हणून निघाला नंद्याळ करड्यालकड आणि कळलं की नंद्यालच्या माळावरती बाळू धनगराचा तळ आहे. तो दिवस होता महाशिवरात्रीचा. एकच ध्यास डोक्यामध्ये, बाळू धनगराला भेटायचंय, बाळू देवर्षीला भेटायचंय, त्यांनी बोलवलंय, त्यांनी बोलवलंय. डोक्यामध्ये दुसरं काहीच नव्हतं. अख्खा दिवस मामाचं चिंतन चालू आहे. तो दिवस महाशिवरात्रीचा आहे. पोटामध्ये अन्नाचा कण नाही, पाण्याचा थेंब, पाण्याचा पाणी प्यायचं, पुढे चालायचं. संध्याकाळच्या वेळेला 5:30-6च्या सुमाराला तळावरती पोहोचला. मामांची बकरी तळावरती येत होती, समधी लोक येत होती. मामा आता पांढऱ्या शुभ्र घुंगडीवरती माझा देव बसलाय, साक्षात सूर्यालाही लाजवल असं तेज आहे. आणि सगळ्या गर्दीमध्ये आला आणि विचारू लागला, बाळू धनगर कुठे, बाळू धनगर कुठे, बाळू धनगर कोण आहे? लोकांनी बोट दाखवलं, त्या पांढऱ्या घुंगडीवरती बसलेला ना तो आमचा देव बाळू देवर्षी आहे. मामाच्या समोर गेला, मामाला साष्टांग दंडवत घातला. देव बोलू लागला त्याला, कोण्या गावासना आला र? सांगू लागला, देवा म्या वारणेच्या खोऱ्यात ना आलो या. नाव काय तुझं? मला धोंडीबा पाटील म्हणतात देवा. देवाने एवढीच विचारपूस केली. देव म्हणला, आलायस ना व, बरं झालं, ये, थांब आजच्या रातच्याला थांब, उद्या द्वादशीचा प्रसाद घेन तुझ्या गावाला जा की र. काय बोलावं सुचत नव्हतं. त्यावेळेला देवाने आवाज दिला, ए म्हणला, बेरडात कोण आहे र? ए गुळाचा खडा घेऊन ये, तांब्याचा पाणी आणणार रे, धोंड्या आलाय तर पाणी पाजूया.
बाळा, मी माझ्या लेकरांनी गोड गोड 2 वर्ष बघितलं नाही रे, कसं खाऊ? मामानं शिवी हसाडली. ए म्हणला रांडाच्या, कशा पाय रे बाळू धनगराच्या इथं अश्रू घालतोय आज? ए सुकाळीच्या खाके रे म्हणला गुळ. मामानं सांगितल्याबरोबर आवाज तसा करारी माझ्या देवाचा होता. गुळ खाल्ला, गटा गटा पाणी प्याला. ए म्हणला जाऊ नका, आजच्या रातच्याला 10 बाळूच्या तळावर, उद्या सकाळच्या पारी द्वादश सोडायची आणि तू तुझ्या गावाला निघायचं. अरे अष्टाची संत हजर आहे, 33 कोटी देव हजर आहे, तू बी आलास की राहून गेलो. संध्याकाळच्या पंक्ती बसल्या, देवाने जवळ बसून घेतलं. शेंगदाणा आलं, गुळ आलं, फराळाचा पदार्थ येऊ आलं. माय बाप घास नरड्याच्या खाली उतरत नव्हता. ती पत्रवली दाबून ठेवली. गटा गटा पाणी प्याला, मांडी खाली पत्रवली घातली. देवाने बघितलं, धोंड्या झालं वय र? होय देवा झालं माझं. धोंड्या गरिबी लय वाईट असते ग, एवढा शब्द माझ्या देवाने सोडला. धोंड्या सकाळ लवकर उठायचं, नदीला जायचं, आंघोळ करायची आणि मग प्रसाद घ्यायचा बघ. होय देवा. गेला झोपला तिथं जाऊन वाघराच्या कडला. रात्रभर डोळ्याला डोळा लागत नव्हता. माझी लेकर बाळ उपाशी असतील, माझी वाट बघत असतील, म्हणून त्यांची काळजी. सकाळच्या पारी उठला, आंघोळ केली. हजारो लाखोच्या संख्येनं भाविक जमलेलं आहे. देवाचे सगळं नैवेद्य काढण्यात आलं. आरती झाली, पुंडलिका वरदेव झालं, सगळी पंक्ती बसल्या, पुंडलिका वरदेवची गर्जना होऊ लागली. माझ्या देवानं या धोंडरा पट्टाला आवाज दिला. ए म्हणला कुठं गेला रे तो वारण्याचा धोंड्या? अरे दिसत नाही, गेला की काय रे म्हणला घरी. तेवढ्यात पुढे आला, धोंड्या हाईस ना बस रे म्हणला माझ्या शेजारी. त्या शिवशंकरानं स्वतःच्या कडला बसून घेतलं, स्वतःच्या कडला बसून घेतलं. या अख्ख्या कालावधीमध्ये शिवरात्र चालू आहे, द्वादश होती, 21 फेब्रुवारी दोनच्या हातचा गुळाचा खडा खाल्ला, तांबर पाणी प्याला होता. देवानं बसून घेतलं, सांडगं पापड आलं, पुरणपोळीचा नैवेद्य आला आणि ती सगळा बघितला, खाण्याची इच्छा झाली नाही. देवानं शिव्या हसडल्या. ए म्हणला हुंडकीच्या सुकाळीच्या खरे म्हणला, तुझ्या गरिबीला काय करायचं माझं मी बघतो. देवानं आदेश दिल्याबरोबर दत्ता खाऊ लागला. एक एक घास खायचा, वरनं पाणी गिळायचा. कसं बसं जेवण झालं. देवानं 20 रुपये दिलं, वाट खर्चीला भंडारा दिला आणि माघारी निघाला. सांगायचं राहूनच गेलं. माघारी फिरून बघितलं, देवाच्या कामासाठी आलतो ते राहून गेलं. देवा आता काय पर्याय नाही, जातो देवा, उद्या लोवारणीचं ढोह करायचं, जवळ करायचं आणि संपून टाकायचं. 20 रुपये ज्याचं घेतलं त्याला देऊन टाकतो देवा. आणि सांगितलं, निघाला मायबाप. संध्याकाळच्या वेळेला गावामध्ये पोचला. गावाकडे पाय जाताना पावलं दबकी जाऊ लागली, पावलं उचलना झाली. काय सांगावं जाऊन घरच्यांना आणि म्हणून गेला. घरची पोरं रडत असतील. हा हा म्हणता म्हणता घरझपडीच्या समोर आला. ती रडणारी पोरं होती ना, ती गाणं नाचत होती, खेळत होती. आश्चर्य वाटलं, आज माझी पोरं रडत का नाहीत म्हणून पटापटा गेला. बायकोनं सांगितलं, धनी उरका, हातपाय धुवून घ्या, हातपाय धुवून घ्या, जेवण करू, आज पुरणपोळी केली. कसं म्हणल्याबरोबर म्हणलं, पुरणपोळीला सामान आणलं कुठं?
साहित्य आणलं कुठलं? ती बायको सांगू लागली, धनी अगोदर हातपाय धुवा, मी सांगते. नाही नाही, सांग. त्यावेळेला सांगू लागली, धनी काल तुम्ही गेल्यावरती संध्याकाळी 6:30च्या सुमाराला एक तुमचा मैतर आला, डोक्यावरती खोबरं पोळीचं साहित्य दिलंय आणि त्याचा स्वयंपाक केला. तसा डसा रडू लागला आणि सांगू लागला बायकोला, अगं तो माझा मैतर नव्हता, त्या 6:30च्या सुमाराला मी त्या बाळू धनगरापाशी होतो, त्याच्या हातचं गुळ खाल्ला, पाणी पेलो, तो देव स्वतः डोक्यावर वज घेऊन तुझ्या आपल्या घरी आला ग, आपल्या घरी आला. अरे इतका भोळा शंकर आहे, त्या माझ्या मामानं डोक्यावर. सुंदर अशी मामांची सेवा करा, मामांच्या शेळ्या मेंढ्याची सेवा करा. हे महापर्व काळ आहे तो साधला पाहिजे तुम्ही सर्वांनी. महापर्व काळ सांगायला तर माझ्यापाशी पण 5 पर्वणी मी तुम्हाला सांगून गेलो. सर्वांनी सुंदर सेवा करा, मामांच्या शेळ्या मेंढ्याला चारा द्या, मामांच्या मेंढक्यांसाठी भाकरी घेऊन या. आणि ह्या उत्सवामध्ये, या सप्त्यामध्ये, या देवाच्या कार्यामध्ये सगळ्यांनी मिळून अन्नदानाच्या पंक्ती घाला. 2-4 माणसं एकत्र या, सगळं हाताने मदत करा आणि देवाचा दरबार कसा मोठा होईल, कसा उत्सव होईल यासाठी प्रयत्न करा. झालेली सेवा माझ्या मामाच्या चरणावरती अर्पण करतो आणि सेवेला पूर्ण विराम.
विठ्ठल जय जय.